फ्रेंड्स, मी मोनिका आणि monika lolage vlog ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आहे म्हणजे जे आज आहे आपला चौथा गुरुवार आहे. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरानी. बघू शकता मैत्रिणींनो, मी देवीची पूजा वगैरे मांडणी झालेली आहे. देवीचं सगळं म्हणजे वाचून पुस्तक वगैरे वाचून झालेलं आहे. आणि नेमकी तुम्हाला दाखवते मी, हा पहा, हा शिर्डीचा प्रसाद आहे. शिर्डीचा प्रसाद आलेला आहे आपल्याकडे देवीसाठी. तर आपली ही सर्व काही पूजा वगैरे माझी झालेली आहे. मला हे दाखवायचं होतं की आज मी काय काम केलेलं आहे ते दाखवायचे. मग तुम्ही पहा आता मी काय काम केलेलं आहे ते. आणि तर पहा मैत्रिणींनो, खूप सारा असा पसारा होता, तुम्हाला मी मागाशी दाखवलं. आणि हे जे काम आहे मी दुपारी करत होते, म्हणजे तीन साडेतीन वाजले होते ह्या टायमिंगला. आणि खूप सारे कस मला मी ब्लाऊज पण कटिंग केलेले आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. शेवट हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि खूप काम होतं मला, तरी पण मी जेवढं जमलं तेवढं मी ॲडजस्टमेंट केलेली आहे. जेवढं काम मला करता आलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, ही जी म्हणजे खूप सारा ब्लाऊज होते आणि त्यानंतर साड्या होत्या पिको फॉल करायला, त्या कशा पद्धतीने केलेल्या आहेत. मी ह्या ज्या फॉल पिको केलेल्या आहेत साड्या तुम्हाला दाखवणारच आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, आपल्या तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामध्ये काय काय होतं तर सारखं काय होतं, म मशीन धागा तोडत होती, तरी पण मी काय केलेलं आहे, प्रयत्न केला माझं जे काम आहे ते व्यवस्थित करण्याचं. आणि त्यानंतर मी तुम्हा तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही जी मशीन आहे तिला <clears throat> काय म्हणतात मोटर का नाही बसून घेतली, तर नाही, मी काय करत असते, मी माझी दुसरी जी मशीन आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. आणि मी प्रयत्न केला आहे की मी याला नक्कीच पुढच्या टायमिंगला काय करणार आहे, याला मी मोटर बसून घेणार आहे. तर आणि धागा का म्हणून काय माहिती आता खूप तेल वगैरे सर्व काही त्याला वेळच्या वेळेला मशीनला देता होते, तरी पण ती मशीन धागा तोडत होती. तरी आणि मला वाटलं हा धागा जरा खराब होता, त्याच्यामुळं काळजी करायची. मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण जेव्हा ब्लाऊज ब्लाऊजला धागा आणतो तो चांगल्या क्वालिटीचा पाहून आणायचा, जेणेकरून आपला जो ब्लाऊज व्यवस्थित ते काम आहे ना ते परफेक्ट होईल, जास्त त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि तुम्हाला सांगते जे, आणि नेमकी काय झालं, अचानक कस्टमर आले आणि ते कस्टमर काय करायला लागलं, ते म्हणे साड्या झाल्या का नाही पिको फॉल, तर मी म्हणले झाल्या फॉल चालू आहे काम. आणि नेमकी त्या जोपर्यंत त्यांच्या साड्यांना फॉल लावून झाले नाही, एक महत्त्वाची गोष्ट अशी असते की असे कस्टमर काही असतात आपल्याकडं, फॉल लावून झाले नाही तोपर्यंत ते तिथंच बसून राहिल्या. तुम्हाला दाखवलं नाही शूट व्हिडिओमध्ये, ते काढलेलं नाही, त्या बाजूला बसलेले आहेत, परंतु ते तुम्हाला दाखवता आलेलं नाही आहे. तर पहा मैत्रिणींनो, काय आपलं काम हे आपण चांगल्या पद्धतीने करायचं, व्यवस्थित करायचं, घाई गडबड न करता करायचं. आणि आजचा तुम्हाला सांगितलंच की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि उप मलाही उपवास होता. तुम्हाला पण मैत्रिणींना उपवासच असेल, मला माहिती आहे ही गोष्ट. तर ह्या पद्धतीचं माझं काम झालेलं आहे, चालू होतं. आणि त्यात मुलं पण शाळेत गेलेली होती, त्याच्यामुळं एवढं काही टेन्शन वाटलं नाही बाकीचे काम पण करायला. आणि पूजा वगैरे मांडण्यात तुम्हाला सांगितलं की नाही, आमच्याकडे पाहुणे आलेले आहे, ते तुम्ही पहा पुढं आता कशा पद्धतीने आपला हा ब्लॉग आहे आहे. तर खूप म्हणजे ते जे कस्टमर होते ते बसून राहिले आणि ते म्हणे की ब्लाऊज पूर्ण म्हणजे माझे जे साड्याला पिको फॉल वगैरे करून झाल्या की मग मी जाते म्हणून, मग तू तशी तू करणार नाही. तर मग त्या त्यांना म्हटलं होतं की मी नाही आहो तुम्ही जा, मी कर करते, मी माझं काम झालं होणारच आहे आता, थोडंच राहिलेलं आहे, मी करून घेते. तर ह्या पद्धतीचं आपलं काम असतं, तर पाहू शकता तुम्ही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपण फॉल लावताना कोणत्या बाजूनी लावतो, कोणत्या बाजूनी लावला पाहिजे, आपली जी ब्लाऊजची जी साडीची डिझाईन आहे ती कोणत्या बाजूनी आहे, कशा पद्धतीने आपण साडीचा फॉल खालच्या बाजूनीच लावतोय का, हे चेक करून घ्यायचं आहे आणि तेव्हा फॉल लावायचा आहे. आणि काही जण तुम्ही काय म्हणाले फॉल धुतलं, मी धुतलेलं नाही आहे. काही असे फॉल असतात की ते न धुताही आपण परफेक्ट लावू शकतो. आणि काही असे कॉटनचे फॉल येतात की ते, ते फॉलनी आपण ते धुवावेच लागतात आणि वाळवत पण घालावे लागतात.
मैत्रिणींनो, खूप सारा असा आपला पसारा पडलेला आहे, कारण की आज मी सगळ्या काय केलेल्या आहे, ज्या साड्या आहेत त्याच फॉल लावून ठेवलेल्या आहे.
तर पाहू शकता.
तरी आणि नेमकी काय झालं, कस्टम म्हणजे आमच्याकडे ना पाहुणे आले, पाहुणे आल्यामुळं ही जी साडी आहे ना ती तशीच राहिली, अर्धवट करायची राहिलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं एक पिवळ्या कलरची ही जी साडी आहे ना ती दाखवते तुम्हाला. ही जी साडी आहे ती एक करायची राहिली, तिचा फॉल वगैरे आणून ठेवला होता, पण पाहुणे आल्यामुळं ती पण राहून गेली. असं कधी कधी काय होतं, पाहुणे आल्यामुळं हे पाहू शकता इकडे जेवढ्या साड्या आहेत ना हे पाहू शकता फॉल वगैरे लावून मी ठेवलेले आहे तिकडं. ह्या पण साडीला फॉल लावला आहे, तुम्हाला दाखवते. ह्या साडीला पण हे पाहू शकता, ह्या साडीला पण फॉल लावून म्हणजे ह्या बाकीच्या सगळ्या साड्यांना मी फॉल लावून घेतलेला आहे. बघा ह्या साडीला सुद्धा मी फॉल लावून घेतलेला आहे. तर म्हणजे ह्या खूप साऱ्या साड्या इकडं पण ज्या साड्या आहेत ना त्याला काय केलेलं आहे मी फॉल लावून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते ह्या साडीला मी फॉल लावलेला, हे पाहू शकता तुम्ही. ह्या साडीला सुद्धा मी फॉल वगैरे फॉल बिलिंग करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी तीन ब्लाऊज पण कटिंग केले. हा ब्लॅक कलरचा, हा ग्रीन कलरचा आहे आणि हे पाहू शकता हा रेड कलरचा ब्लाऊज. म्हणजे मी हे तीन पण ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत. हा पण त्या मागाशी तुम्हाला साडी दाखवली ना त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, हा मापाचा ब्लाऊज आहे आणि तो कटिंग करायचा आहे त्याच्या खालचा जो आहे तो. याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊजच आलेले आहेत शिवण्यासाठी, तुम्हाला दाखवते मी.
तर पहा, हे सुद्धा हा आहे त्या कस्टमरच्या मापाचा ब्लाऊज. आज हे पाहू शकता, हे तीन ब्लाऊज एकाच कस्टमरचे एवढे ब्लाऊज आहेत मला शिवायला. आणि त्याचबरोबर हे पण हे हा दुसऱ्या कस्टमरचा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज ह्या कस्टमरचा आणि ती साडी हे पिको फॉल करायचे. हे ब्लाऊज आज मला आजच्या आज एवढे कंप्लीट करायचे आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता ही मी जी डिझाईन बनवलेली आहे खूप सिम्पल एकदम सोप्या पद्धतीने ही डिझाईन बनवलेली आहे मैत्रिणींनो. तर असा असतो. आणि तुम्हाला एक सांगायचं असतं, मला गोष्ट सांगायची असते की आपण जेव्हा असं म्हणजे जे मशीन काम करत असतं किंवा ज्याच्या घरामध्ये मशीन कामाचं मशीन असते त्याच्या घरामध्ये ना असाच पस पसारा असतो. आणि काम आणि पाहुणे आले का आपल्याला काय करावं लागतं, सगळं काम सोडून द्यावं लागतं आणि पाहुण्यांचंच माग करावं. तरी पाहुण्यांनी काय केलं, चहा पाणी वगैरे केला आणि ते गेल्यानंतर मी पूजा वगैरे मांडली. त्याच्या आधी हे थोडं काम करून घेतलं, नंतर थोडं काम केलं. आणि तर पहा आजचा आपला हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. खूप सारा पसारा होता, खूप काम केलं मी. आणि त्यानंतर आता मी संध्याकाळी काय करणार आहे, ह्या सगळ्या साड्याला मी हातशिलाई पण करून घेणार आहे. आणि उद्या हे तीन ब्लाऊज स्टिचिंग करून पुन्हा एक ती साडी राहिलेली तुम्हाला दिसली ना, ती साडी दाखवली होती, ती साडी कंप्लीट करून घेणार आहे मी. आणि चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.